नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेली बेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड वाशिम या ठिकाणी अवकालेली नऊशे पंधरा क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार बारा रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मानोरा या ठिकाणी अवकालेले सदुसष्ट क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे छत्तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी अवकालेली चार हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल.